नमस्कार फ्रेंड्स, SSJ education या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, सारथीच्या जे एक्झाम आहेत UPSC, MPSC, नंतर स्टाफ सिलेक्शन आहे, बँकिंगच्या आहेत, तर त्या एक्झामचा मागे टाईम टेबल आला होता, परत त्याच्यामध्ये काही चेंजेस आहेत. आज आहे 17 एप्रिल 2024. तर आज नवीन टाईम टेबल आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात एक्झामचा सिलेबस आणि कोणत्या दिवशी एक्झाम होणार आहे. तर फ्रेंड्स, ही जी PDF आहे ती वेबसाईटवरती अवेलेबल आहे सारथीच्या आणि आपल्या जे चॅनल आहे SSJ education Telegram channel त्याच्यावरती पण अवेलेबल आहे आणि ही जी वेबसाईट आहे सारथीची त्याच्यावरती पण अवेलेबल आहे. ठीक आहे. तर बघा, UPSC civil services Sarthi CET 8 जून 2024ला होणार आहे. तर MCQ type based on UPSC syllabus. तर UPSCचा जो सिलेबस आहे तोच इथे सिलेबस दिलेला आहे. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता इथे. त्यानंतर काय सांगितले, entrance test will be conducted in one session only. Question paper is divided into two parts, general studies आणि CSAT. ठीक आहे, तर एका सेशनमध्ये होणार आहे, फक्त त्याच्यामध्ये विभागणी केलेली आहे क्वेश्चनची. CSATचे 40 क्वेश्चन्स आहेत. ओके, आणि इथे 33% स्कोअर करायचं तुम्हाला, निगेटिव्ह मार्किंग आहे. ठीक आहे, आणि तर करेक्ट क्वेश्चनला एवढे मार्क्स आहेत, निगेटिव्ह मार्किंग एवढे आहे. तर 120 मिनिटाची ही परीक्षा आहे आणि 30 मिनटं जे आहे एक्स्ट्रा आहे कोणाला, डिसेबल्ड कॅन्डिडेटसाठी. ठीक आहे, तर CSATसाठी बघा अजून. त्यानंतर GSला 60 प्रश्न आहेत, म्हणजे टोटल UPSCची CET होणार आहे त्याच्यामध्ये 60 40 60 40 100 प्रश्न आहेत. CSATचे 40 आणि GSचे 60. ठीक आहे, त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग अशी सांगितली. प्रश्नाला करेक्ट प्रश्नाला तर 2 मार्क्स, निगेटिव्ह पॉईंट 66. ठीक आहे, आणि मार्क्स किती दिले आहेत 120 आणि ते किती दिलेले आहेत 100. अडीच मार्कला एक प्रश्न म्हणजे 40चे 100 होतात. ठीक आहे, त्यानंतर बघा टोटल क्वेश्चन्स असणार आहेत 100 आणि 220 मार्क्सची परीक्षा आहे. तर इथे काय सांगितले, CSAT will be the qualifying paper. जसं UPSCला CSAT qualify असतं, 33% तुम्हाला गुण घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर गॅप नाही त्याच्यामध्ये. CSAT आणि GSचा पेपर एकाच सेशनमध्ये होणार आहे.
आणि पेपरची जी भाषा आहे ती इंग्लिश आणि मराठी या दोन्ही भाषामध्ये आहे. ठीक आहे. आता हे झालं UPSCचं सिव्हिल सर्व्हिसेसचं. ठीक आहे. आता बघा तुम्हाला कसं असणार आहे की ह्याच्यामध्ये GS आणि CSAT असल्यामुळं, एकच सेशन असल्यामुळं तुम्ही GS कसं पण मिक्स सॉल्व करू शकता. ठीक आहे. त्यानंतर बघा 2 नंबरला आहे MPSC state services राज्यसेवा, 9 जून. 8 जूनला UPSC, 9 जूनला MPSC राज्यसेवा. सिलेबस तोच आहे जो आपला UPSCचा सिलेबस, फक्त याच्यामध्ये महाराष्ट्राचा स्पेशल संदर्भ असतो. त्यानंतर पेपर 2साठी पण सिलेबस दिलेला आहे इथे, म्हणजे CSATसाठी वरती पण दिलेला असेल सिलेबस त्यांनी, हे इथं पण दिलेलं आहे बघा. इथं CSATचं GS, ठीक आहे. आणि इथं पण हे बघा, ते इथं खाली जे आहे ते CSATचा सिलेबस मध्ये मध्येच टाकलेला आहे त्यांनी. ठीक आहे. परत हे परत इंडियन हेरिटेज वगैरे शेवटी टाकलेले आहे. ठीक आहे. तर आता बघा MPSCसाठी हा सिलेबस वन सेशनच आहे ते, पेपर 1 आणि पेपर 2. पेपर 1मध्ये 60 प्रश्न, पेपर 2मध्ये 40 प्रश्न, 120 मार्क्स, इथे 80 मार्क, 200 मार्काचा आहे, 120 मिनिट म्हणजे 2 तास आणि डिसेबल्ड कॅन्डिडेटसाठी 30 मिनिट एक्स्ट्रा. तर 1/4 निगेटिव्ह आहे ते आणि CSATचा क्वालिफाय पेपर आहे, 33% तुम्हाला मिनिमम घ्यायचे आहेत. तर पेपर 1 जो आहे तो GS आहे. ठीक आहे. आणि पेपर 2 जो आहे GSचे 60 प्रश्न आहेत आणि CSATचे 40 प्रश्न आहेत, म्हणजे तुमचं मेरिट जे आहे ते 120 पैकीच लागणार. ठीक आहे. तर 3 नंबर MPSC judiciary services 10 जूनसाठी, ही 10 जूनला परीक्षा आहे. याचा सिलेबस इथं दिलेला आहे, पाहू शकता तुम्ही. 4 आहे staff selection commission non gazetted 11 जूनला. तर ह्याचा सिलेबस दिलेला आहे इथं बघा, मराठी आणि इंग्लिशमध्ये पेपर असणार आहे. तर टोटल 100 प्रश्न, एक प्रश्न 2 मार्कला, तर ही निगेटिव्ह आहे 0.50 एका प्रश्नासाठी, म्हणजे 200 मार्काची परीक्षा आहे. त्यानंतर 5 नंबरला NABARD grade A, grade B, SBI, त्यानंतर RBI, insurance, LIC, regional rural, RRB, IBPS, other banking competitive examination 15 जूनला परीक्षा आहे. 90 मिनिट असणार आहे. तर टोटल 50 क्वेश्चन्स असणार आहे. तर सिलेबस इथे दिलेला आहे. निगेटिव्ह मार्किंग आहे ते 1/4. ठीक आहे. प्रत्येक प्रश्न 2 मार्कला आहे. तर 50 प्रश्न म्हटलं तर 200 मार्काची परीक्षा आहे. तर ह्याच्यामध्ये सांगितलं की हा जो टाईम टेबल आहे चेंज होऊ शकतो. तर त्याच्यामध्ये काय चेंजेस झाले तर वेबसाईटला टाकण्यात येतील असं सांगितले त्यांनी. काय तुम्हाला क्युरीज असतील तर या ईमेलवरती ईमेल करा आणि बाकीच्या ज्या गाईडलाईन्स असतील त्या वेबसाईटवरती टाकण्यात येतील. ठीक आहे. आता जी CET आहे, नेट सेट, त्याचा टाईम टेबल सेकंड वीक, जूनच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये डिक्लेअर करण्यात येईल. तर फ्रेंड्स, ह्या व्हिडिओमध्ये बघा, जवळपास किती 5 एक्झामची टाईम टेबल आणि सिलेबस वगैरे सर्व पॅटर्न दिलेला आहे त्यांनी. तर फ्रेंड्स, अशाच अपडेटसाठी टेलिग्राम चॅनल आहे SSJ education, तसंच यूट्यूब चॅनल आहे SSJ education, ते जॉईन होऊ शकता तुम्ही. Thank you.